नमस्कार मंडळी, आपलं मनपूर्वक स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आजचा दिवस तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद घेऊन येवो हीच स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना. नवरात्री म्हणजे साक्षात जगज्जननी दुर्गादेवीचा उत्सव. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपण स्त्री शक्तीची उपासना करतो आणि आपली जी कुलदेवी असेल तिची भक्ती आपण मनोभावे करत असतो. कारण कुलदेवीचा आशीर्वाद मिळणे आपल्या कुटुंबासाठी आणि आपल्या मुलाबाळांसाठी खूप महत्त्वाचा असतो. नवरात्री सुरू झाल्यानंतर आपण पहिल्या दिवशी घटस्थापना करतो. नंतर एक एक दिवस आपली देवीची वेगवेगळी भक्ती आणि वेगवेगळे विधी करणे सुरू असते. देवीसाठी हवन करणे, वेगवेगळे नैवेद्य दाखवणे, देवीची ओटी भरणे, देवीची तळी भरणे, दुर्गा सप्तशतीचे पठण करणे असे वेगवेगळ्या गोष्टी देवीसाठी आपण करत असतो, जेणेकरून देवीचा आशीर्वाद आपल्याला मिळावा, देवीचा वरदहस्त आपल्या मुलाबाळांवर व कुटुंबावर नेहमी राहावा म्हणून देवीसाठी हे वेगवेगळे विधी आपण करत असतो. आज मी तुम्हाला सांगणार आहे एक असा अद्भुत आणि गुप्त उपाय. तो जर तुम्ही नवरात्रीच्या काळात केलात तर तुमच्या आयुष्यातील गरिबी, दुःख, अपयश आणि संकटे कायमची नाहीशी होतील. होय, तुम्ही बरोबर ऐकलत. फक्त एका साध्या गोष्टीने तुमचं भाग्य बदलू शकतं. पण त्याआधी माझी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे की कृपया चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणि तुम्हालाही वाटत असेल की माता दुर्गेचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर कायम राहावा तर कमेंटमध्ये जय अंबे दुर्गे नारायणी नक्की लिहा. तर तो उपाय आहे नवरात्रीच्या काळात कुत्र्याला एक छोटीशी गोष्ट खाऊ घालणे. नवरात्रीचा शुभ काळ आणि देवीचा आशीर्वाद. नवरात्री हे फक्त उपवास, आरती आणि पूजा करण्याचं नाव नाही. हा काळ आहे आपल्या कर्माचं फळ मिळवण्याचा, आपल्या प्रार्थनांना प्रत्यक्षात उतरवण्याचा. नवरात्रीच्या 9 दिवसात माता दुर्गा आपल्या भक्तांना अपार आशीर्वाद देतात. या काळात केलेली प्रत्येक छोटीशी कृती अनेक पटींनी परिणाम देते. कधीकधी आपल्या जीवनात इतकी मेहनत करूनही <clears throat> काही मिळत नाही, पैसा टिकत नाही, अडथळे येतात, आजार संपत नाहीत, लग्न होत नाहीत किंवा घरात सतत भांडणं चालू राहतात. मित्रांनो, हे सगळं आपल्या ग्रहस्थितीशी, आपल्या कर्माशी आणि आपल्या नशिबाशी जोडलेलं असतं. पण या सर्व गोष्टींवर मात करण्यासाठी आपल्या धर्मात काही अत्यंत सोपे पण प्रभावी उपाय सांगितलेले आहेत. त्यापैकीच एक उपाय म्हणजे कुत्र्याला खाऊ घालणे. कुत्र्याला खाऊ घालणे इतकं महत्त्वाचं का असतं?
आपल्या धर्मग्रंथांमध्ये कुत्र्याला यमदूत, कालभैरव आणि शनिदेवांचं वाहन मानलं आहे. म्हणजेच कुत्रा फक्त एक प्राणी नाही, तो देवतांच्या शक्तीचा दूत आहे. जर तुम्ही श्रद्धेने, प्रेमाने आणि भक्तीने कुत्र्याला अन्न दिलं तर ते अन्न थेट त्या देवतांपर्यंत पोहोचतं. शनिदेव प्रसन्न होतात, कालभैरव कृपा करतात आणि माता लक्ष्मी स्वतः तुमच्या घरात प्रवेश करतात. ही कृती आपल्या पापांचं शुद्धीकरण करते, जन्माजन्मातील गरिबी संपवते आणि आपल्यावर धन, आरोग्य आणि सुखाचा वर्षाव करते. हा उपाय कसा आणि कधी करायचा? नवरात्रीच्या 9 दिवसांपैकी कोणत्याही एका दिवशी सकाळी स्नान करून शुद्ध वस्त्र परिधान करा आणि त्यानंतर देवीची पूजा करा, आरती म्हणा आणि मनात संकल्प करा, आज मी माता राणीच्या कृपेने माझ्या जीवनातील सर्व अडथळे दूर करण्यासाठी हा उपाय करत आहे. नंतर प्रेमाने, शांतीने कुत्र्याला अन्न द्या. हे अन्न साधं असू शकतं, जसे की भाकरी, गूळ लावलेली पोळी किंवा देवीला अर्पण केलेला प्रसादाचा थोडासा भाग. अन्न देताना मनात जय कालभैरव, जय शनिदेव, जय मा दुर्गा हे मंत्र जपा. आणि सर्वात महत्त्वाचं, हा उपाय गुप्त ठेवा, कुणालाही सांगू नका. हा उपाय केल्याने काय परिणाम होतात या उपायाचे? तर पहा, हा उपाय केल्याने जन्माजन्मातील गरिबी नाहीशी होते, व्यवसायात प्रगती होते आणि धनाचा प्रवाह सुरू होतो. अडकलेले पैसे परत मिळतात, कर्ज कमी होऊन शेवटी पूर्णतः संपते, लग्नात येणारे अडथळे दूर होतात, प्रेमसंबंधात यश मिळतं, कौटुंबिक जीवनात शांतता आणि आनंद येतो, आरोग्य सुधारतं आणि मन शांत होतं. वेगवेगळ्या समस्यांसाठी कुत्र्याला वेगवेगळी गोष्ट खाऊ घालायची आहे. लग्न आणि प्रेमासाठी उपाय. देवीला पांढऱ्या रंगाची मिठाई अर्पण करा. तिच्यासमोर आपली इच्छा मांडा आणि त्याचा थोडा भाग कुत्र्याला खाऊ घाला. ग्रहबाधा कमी होईल आणि लग्नातील अडथळे हे नाहीसे होतील.
पैशासाठी उपाय. गूळ लावलेली भाकरी देवीसमोर अर्पण करा. पूजा झाल्यानंतर ती भाकरी घरातील कमाई करणाऱ्या व्यक्तीच्या डोक्यापासून पायापर्यंत 21 वेळा फिरवा आणि पहिल्या दिसलेल्या कुत्र्याला खाऊ घाला. यांनी पैशात येणारे अडथळे दूर होतात, धनप्रवाह सुरू होतो. कर्जमुक्तीसाठी उपाय. शनिवारच्या दिवशी कुत्र्याला तूप लावलेली पोळी खाऊ घाला आणि शनिदेवांचा जप करा. कर्जाचे ओझे कमी होऊ लागेल आणि कर्ज पूर्णतः संपून जाईल. कौटुंबिक शांतीसाठी उपाय. घरात तयार केलेला पहिला घास दररोज एखाद्या भटक्या कुत्र्याला खाऊ घाला. घरात भांडणं कमी होतील आणि वातावरण शांत बनेल. श्रद्धा आणि विश्वास यांची शक्ती. मित्रांनो, या सर्व उपायांमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्रद्धा. फक्त कृती न करता मनापासून विश्वास ठेवा की माता राणी तुमचं ऐकत आहे, तुमच्या प्रार्थना स्वीकारत आहे. श्रद्धेने केलेली छोटीशी कृतीही आयुष्याला मोठं वळण देऊ शकते. नवरात्रीचा हा शुभ काळ केवळ पूजा अर्चनेसाठी नाही, तर आपल्या कर्माचं रूपांतर करण्यासाठी आहे. एक साधा उपाय तुमचं आयुष्य बदलू शकतो आणि तो उपाय म्हणजे कुत्र्याला अन्न खाऊ घालणे. एक शेवटचा संदेश यातून, प्रिय भक्तांनो, हा उपाय करून पहा आणि स्वतः अनुभवा त्या चमत्काराला, जो हजारो लोकांनी अनुभवलेला आहे. पुढच्या काही दिवसातच तुम्हाला आयुष्यात सकारात्मक बदल दिसू लागतील. कृपया हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतरांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. कमेंटमध्ये नक्की लिहा जय माता दुर्गादेवी किंवा जय अंबे दुर्गे नारायणी. तसेच आपण सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.